हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. 2-3 दिवस तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ शेअर केले. बऱ्याच जणी वैतागले असतील की रुटीन रुटीन, त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी बघायला मिळालं म्हणून. आणि काही जणींना फक्त आणि फक्त फॅमिली रुटीन मलाच बघायचं असतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा सांगते, तुमचे मनापासून आभारी आहे. सागरची फॅमिली जी आहे ती गेलेली आहे गावी, सुट्टीला गेलेली आहेत, म्हणजे तिच्या माहेरी गेलेली आहे. पोरं पण नाही आहेत, त्यामुळं मग सागर आणि आपला जो विरू आहे त्याची जबाबदारी आहे आपल्याकडे. लग्न झाले की दुसऱ्या दिवशी ती गेली. ती आधीच जाणार होती लग्नाच्या आदल्या दिवशी, पण ज्या आमच्या मामी ज्यांचं लग्न झालं आता, तर त्यांनी सांगितलं की नाही, आमचं लग्न सोडून जायचं नाही, पहिला लग्न करायचं आणि मग जायचं. त्यामुळे मग 2 दिवस त्यांनी प्लॅन जो आहे तो त्यांचा पुढं ढकलला.
मला नाही वाटलं बाय बादली लावलेलं.
बादलीत आवडत नाही?
हे काय वाटायला बघ ते.
कशात लावायचं?
कशाला तर कंटेनर घ्यायचा, काय तर घ्यायचं घे,
हां,
त्यात लावायचं.
तर मला विचारण्यात आलेलं होतं, हा जो चाफा आहे हा कुठल्या कुठल्या देवाला व्हायला तर चालतो. तर हा सगळ्या देवांना चालतो, असं काही नाहीये. मी सगळ्याला वाहते, कारण या चाफ्याला फुलंच एवढी लागतात ना, भरपूर फुलं लागतात डेली. एवढी आता जेवढी काढलेत ना, डेली एवढी फुलं निघतात. मया मावशांना दाखवा या कळ्या. तर हे बघा, एवढ्या कळ्या असतात डेली. आणि मला ना विचारण्यात येतं कायम, मी सांगते मला माहित नाही याचं नाव. हे निळी फुलं जी आहेत ही कशाची आहेत? हे बघा, हे इटुकलं पिटुकले एवढं छोटं झाड आहे ना, त्या झाडाला निळी फुलं जी लागतात म्हणतात. कॉम्बिनेशन छान होते देवघरामध्ये, व्हाईट, रेड, येलो आणि हे पर्पल. मुंग्याने वैताग आणलाय. आरुची झोप झाली नाही का?
कुठली झोप येते सकाळ सकाळ, त्याचं दर्शन घ्यायला लागतंय.
<laughs> हे जे झाड आहेत ना, काय म्हणतात त्याला, नाही
झेंडू य शेवंती.
शेवंती. ही शेवंतीची झाडं नुसती हे ना वाढायला लागली. काय रे?
पप्पा तो.
अरे पप्पाला विचारूनच तोडायला लागले बाळा. तोड म्हणले पप्पा. तू पण पप्पाच्या वरचा आहेस की बाबा. बोट लावली की पोट येतंय तुम्हाला.
वय फुलं सगळे सपाट साप.
कशाला कशाला कसला सपडा साप?
हां, माणसं कशा आणि बी.
हा हा, माणसं घेऊन गेली असते म्हणतोय. नाही, गेटच्या आत असती तर रे.
नको, ओ मले नसतात.
उमललीच नसती.
ऊन लागते.
ऊन लागते आणि इथं काय सावली आहे काय?
तसं नव्ह, आज सावलीत ठेवलं की ऊन लागते.
हा हा
त्या म्हणजे या झाडाला ऊन लागते ह्या.
हा.
आज सावलीत ठेवल्यानंतर फुलं निघणार नाही. बघा कमळ.
हे उद्याच्याला येणार. हे पिवळं घेते बाबा. गुलाबाचा बहर कमी झालाय, एवढा जास्त बहर नाही गुलाबा.
अगं दिवसा निघत नाहीत, 2 दिवसांना बघ केवढे येते. कळ्या मात्र हाय. गुलाब आपली खराब कशाने झाली माहिती काय?
हा,
पप्पाने रिपोर्टिंग करून ते खत टाकलं नाही काय?
कोणता
गुलाबाची सगळी झाडं काढून ते खत टाकून माती हे करून केलेत. अर्धी मुळं तुटलीत, अर्धी हे झालेत.
ताई ना, कमळ जे आपलं लावलेलं होतं ना, त्या कमळाची एवढी वाट लागली आहे. म्हणजे म्हणतात ना, हातातोंडाशी आलं आणि गेलं असा प्रकार झालाय. भयंकर वाट लागली. म्हणजे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे सगळं झालंय ते उन्हामुळे झालेलं आहे.
आणि 200च्या वरती मासं मेल्यात.
आणि मासं मेलं ते वेगळंच झालं. एवढं सुंदर असं पूर्ण पॉट भरून आलेलं कमळ, त्याची ही वाट अशी लागलेली आहे. ज्यावेळेला कमळाचं असं हे झालं ना, आम्ही दोघं पण नाराज झालो. पण याच्यामध्ये दादाचा थोडासा हट्टीपणा पण नडला, तो पण सांगते मी. उन्हाळा जसा लागला तसं एप्रिल महिन्यापासून मी मागे लागलेली आहे की ग्रीन नेट जे आहे ते टाकूया, सावली करूया. काही झाडांना ऊन जास्त चालत नाही आणि कमळाचं पण आम्हाला जाणवत होतं, उन्हाळा जसा सुरू होईल तसं पानं करपायला सुरू झालेली होती. पण ते म्हणतात ना की दादाचा एक स्वभाव आहे, सगळीकडे मेहनत करतील पण शेवटला कुठेतरी आहे ना ते घालवून बसतील. तर बोलून बोलून झालं, मला म्हणे ते कुठं लावायचं, कसं करायचं, आता वेळच नाही आहे, अशा तशा गोष्टी झाल्या. म्हटलं सोमवारच्या दिवसामध्ये करूया, तर ते करूया करूया म्हणत म्हणत ते गेलं. आणि मे महिना जसा चालू झाला एकदम कडक ऊन, जसं तुम्ही पाहिलं की असं अग्नीच्या कडेला बसल्यावर ना कशा झळा लागतात ना, तशा मे महिन्यात झळा असतात. आणि ते बाकी कुठल्या झाडांना काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. बाकी तुम्ही झाडं बघू शकता, सगळी व्यवस्थित आहेत. पण कमळाचं झाड जर तुमचं उन्हात असेल तर तुम्हाला जरूर सांगेन की हा प्रॉब्लेम होऊ शकतो. शंखपुष्पी जे आहे ते मला जसं सांगितलं आणून लावलं, तो वेल बघा किती छान आलेला आहे. थोडंसं ऊन सावली हे राहतं, सकाळचं कोवळं ऊन काही झाडांना मिळतं, दुपारचं एकदम कडक ऊन काही झाडांना मिळतं आणि ज्यावेळेला सूर्य मावळतो त्यावेळेचं काही ऊन झाडांना मिळतं. त्यामुळे ते एक बॅलन्स होतं झाडांचं. आणि आता झाडं तुम्ही पहिल्यापेक्षा बघू शकता बहरलेले आहेत, कारण ऊन सावलीचा खेळ व्यवस्थित मिळतो. फक्त हातातून गेलं म्हणजे कमळ गेलं. आणि मला तेच पाहिजे होतं. मी एवढा दिवस किंवा तुमचे दादा पण म्हणा किंवा तुम्ही पण म्हणा, फूल कधी येतं आणि आजीनं जेव्हा कधी मला फोन करेल की तुझ्या कमळाला फूल आलं का, तिचं असतं, कारण तिला पण खूप आवडलेलं होतं, असं एकदम पूर्ण पॉट भरून होतं. पण ते म्हणतात ना की होत्याचं नव्हतं म्हणायला वेळ लागत नाही म्हणल्यागत तसा प्रकार झालेला आहे. तर ज्यांच्याकडे आता कमळ आहे त्यांनी थोडंसं मार्गदर्शन करावं की जे आता आहेत त्यांना आपण कसं वाचवू शकतो. दुसरी गोष्ट, हे रिपॉटिंग करण्यात आले, आतली माती वगैरे पाणी वगैरे सगळं काढलं. मी त्या दिवशी तुम्हाला काही शेअर केलं नाही, कारण ज्यावेळेला आम्ही ते काढत होतो ना, म्हणतात ना आपण एखाद्याला वाढवतो, सांभाळतो आणि त्याची ती अवस्था बघून आपल्याला नको वाटतं. आणि तर मी त्या दिवशी जर शेअर केलं असतं तर जे डॅमेज झालेलं आहे, खराब झालेलं आहे, जे बघितलं असतं ना तुम्ही, तुम्हालासुद्धा वाईट वाटलं असतं. त्यामुळे मी तुम्हाला ते शेअर केलं नाही. त्यांनी रिपॉटिंग करून पुन्हा पाणी वगैरे नवीन घातले. पण तुमच्याकडे सल्ला असेल तर जरूर द्या ताईंनो.
हळू तो जरा हळू.
मी ना संध्याकाळचे कपडे कधीच बाहेर ठेवत नाही, पण कधी कधी मशनी 2 ते 3 लागतात दिवसाला. त्यावेळेला मात्र शेवटची जी मशीन असते ना ती तशीच राहते. तर शेवटची मशीन जी होती ती खाली पोर्चमध्ये पण थोडीफार होती आणि वरती पण होती, ती काढली. शक्यतो तुम्हाला पण सांगेन की म्हणजे कपडे बाहेर ठेवू नका, जे काय असेल ते वेळेत काढा. असं कधी असतं तेव्हा एखाद्या वेळेस ठीक आहे. मी तर ह्या पोरांच्या कपड्यांनी वैतागले, मी वैतागले पोरांच्या कपड्यांनी.
कुलूप थोडं.
एका दिवसाला 3 ते 4 ड्रेस काढायचे आणि सगळ्यात जास्त कपडे काढायला किट्टो. सकाळी स्कूलला जाताना एक ड्रेस, स्कूलला आल्यावर एक ड्रेस, क्लासला जाताना एक ड्रेस आणि आंघोळ करताना एक ड्रेस.
नाही नाही, आंघोळ करताना एक ड्रेस परत.
दिवसाला 4 ड्रेस नुसत्या किट्टोचे आहेत. माझे सकाळी काम केल्यावर एक, नंतर भांडी वगैरे असतात तेव्हा एक. अरे बाळा कुणाची नेमकी, तुझी का पप्पाची?
माझे आहे, माझे आहे, माझे आहे.
तुझी आहे ना एवढी मोठी?
होय.
कारण पप्पाची पण सेम आहे रे. तू कधी घातलेली पॅन्ट
मी उशीर घातलेली बळा. आत्ता कशी काय इथं?
काय माहित. इथून दरवाजा हा सारताना मला लागले.
माहिती तिथनं हात काढायचा.
हे बघ, हे जे आहे ना असं ज्या वेळेला तू इथं येतोय ना, ढकलतोय ना, इथून सोडून द्यायचं.
मला माझं पण बट घावलंय.
बोट असं जाऊन आहे ना चेंबलं. 2 वेळा मला बेकार अनुभव आलाय.
हात हा हा हात काढायला गेलो, निघला नाही.
स्लायडिंगचे दरवाजे ज्यांच्या घरी असतील त्यांनी पण तिथं जपून, कारण आहे ना आम्हा दोघा तिघांना असा अनुभव आलाय, सोडलं नाही आम्ही, दार तसंच धरले, बोट चेंबलेलं आहे.
आणि मी तर सांगेन स्लायडिंगचे दरवाजे करू नका. का सांगते मी करू नका? हे जे वरच्या साईडला आहे ना, इथं काहीतरी असतं, मला माहित नाही हे.
ते स्टॉप करतं.
ते ना स्टॉप होत नाही.
ते खराब केले, खराब आहे ते.
क्वालिटीतलं घालून सुद्धा काही उपयोग झालेला नाही. दार एकदम असं झाकाय गेल्यानंतर एकदम असं धडकतंय किंवा इकडं धडकतंय.
कंट्री.
आणि हे स्टॉपर जे लावलेलं आहे ना, स्टॉपर आता ते कार्पेंटरनच केलेलं आहे. आणि रे भैया दाखव इथून, हे बघ हे. हे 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 स्टॉपर आहेत ना, याचा काही उपयोग नाहीये.
हिरवं हिरवं.
स्टॉपरचा का उपयोग नाही सांगते. हे बघा, आता ज्यावेळेला आपण असं ढकलतोय त्यावेळेला ना इथंच थांबतंय आणि पूर्ण असं ढकललं ना तर मग स्टॉपर लागते. पण जर बघायला गेलं तर असं लागायला पाहिजे. ज्यावेळेला बघा तुम्ही असं बंद करता आणि इथून ढकलता तर ते अर्धवट न ओपन राहता पूर्ण जायला पाहिजे. ओके, काही प्रॉब्लेम नाहीये, पण थोडासा तिथं प्रॉब्लेम आहे. नाही तर दार एकदम धाड करून जाते, नाहीतर बोटं चिमतात. आणि शक्यतो मी उघड झाकीचं घ्या म्हणेन. आणि ही पोरं काय करतात, जेव्हा कपाट असं ढकलून देतात, यातली वस्तू घेतात आणि हे ढकलायचं सोडतात आणि तसंच निघून जातात. त्यामुळं उघड झाकचे दरवाजे आहेत. स्लायडिंगपेक्षा मला जे आलेला अनुभव सांगते मी, कारण स्लायडिंग फक्त हे आणि खालच्या कपाटाला आहे, बाकीचे दोन वरचं कपाट आहे ते झाकलेलं आहे, तर मला ते बरं वाटतं याच्यापेक्षा.
दिदीचे काय कपडे आहेत ग महागडे, वरती बघ की.
<laughs> तुला काही कपडे नाहीत काय? दीदीचे कपडे बघतोयस?
माझे कुठे महागडे कपडे आहेत?
आरूचा कप्पा दाखवते माझ्या लेकरा. अखंड वर्ण खालीपर्यंत कपाट फक्त आणि फक्त किट्टोचे आहेत हे कपडे. याच्यामध्ये फक्त आरूचा कप्पा दाखवते. हा बघा लेकराचा माझ्या, हा आहे, हा माझ्या आरूचा फक्त कप्पा आहे. एवढं सोडलं, एवढं सोडलं आणि हे बघा डेलीचे फक्त टी शर्ट सोडले तर याच्यामध्ये पूर्ण आणि पूर्ण फक्त किट्टो आहे.
घालावं नाव नाही.
कोणाचं?
बायकांचंच की.
का?
नाही तर काय, घालायचं नाही.
घालत नाहीत खरं आणतात लय नाही.
खाली पण हे पप्पांचं कमी आणि तुझं जास्त आहे. आणून ठेवता वापरत काय वापरत नाही.
हे बघा खाली भर कमी होती. म्हणजे तुझं म्हणायचं आहे आम्ही उधळे आहोत.
हम्म?
उधळे आहोत.
उधळ्या म्हणजे?
खर्च करणारे आहोत.
तसं नाही.
मग?
आणतायसा म्हणजे आपण घालत नाही कधी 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 तर एक साडी किती कधीतरी चार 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 वेळा घालते, म्हणजे आठवडा दर दिवशी नव्हं, कधीतरी तीच घालत्या चार चार आणि दुसरे घालत्या. पण कुठले दुसरी त्या ह्याच्यात पॅक करून ठेवलेल्या त्या घालायचा पत्ता नाही. त्या पण ते वरती तिथं पडले की नाही हे त्यात पण काही तिने हे ते घालत नाही त्यातलं. परत ते खाली ड्रेस पडल्यात ते पण काय घालत नाही. ते पांढरं, पिंक कलरचं, पिवळं, लाल.
पप्पाच्या हातात हात मार तू पण.
तर आता ना काल परवा दादाने येता येता
Surf Excel Matic.
Surf Excel Matic.
Front load.
पण म्हणजे माझा जर अनुभव बघायला गेला तर जे एरियल आणि हे आहे याच्यामध्ये मला काही एवढा वेगळा फरक वाटला नाही. आणि सोबत
कम्फर्ट.
हे कम्फर्ट आणलेलं आहे, पण कुठलं रॉयल्स आणलेलं आहे.
ए.
कसं रे?
अगं तू कुठं ते एकदम निघतंय. फरशी पुसून काढणार.
लिक्विड असं पडलं तर पुसून टाकायचं नाही, कपड्याला पुसायचं. आता हे धुयाचंच आहे, टाकून द्यायचं.
एव.
आरूला काय झालं रे मला?
पहिल्यांदा बघितलं पाहिजे असं.
काय?
हेच की खाली साडल्यानंतर कपडा लावता टाकून द्यायचा, आपला आपण धुते ते वाया करायला नाही.
या मशीनचा काहीच प्रॉब्लेम नाही. मी जसं सांगितलं तसं त्या घरात गेल्या गेल्या वर्षभरात मी मशीन घेतलेली होती, कधी आपल्या आधीच्या घरी. आतापर्यंत प्रॉब्लेम नव्हता. आता प्रॉब्लेम डोरला आलाय, तो पण कसा आलाय सांगते.
बसत नाही.
आ?
बसत नाही.
नाही, आपले आप्पा आलते ना, आप्पा गावचे आप्पा, त्यावेळेला ते आले आणि त्यांचं धोतार त्यांचं त्यांनी घेऊन आले आणि ते धोतार मशीनमध्ये टाकायचं म्हणून आहे ना, त्यांनी मशीन अशी उघडली, धोतार टाकलं आणि त्यांना ते दाबायचं कळलं नाही. त्यांनी एकदम जोरात असा दरवाजा दाबला. जेव्हा तो जोरात दरवाजा दाबला ना तर आतमध्ये ना ह्याला डोरला काहीतरी प्रॉब्लेम आलाय. ज्या वेळेला मी नॉर्मल कपडे घालून डोर दाबते त्यावेळेला डी म्हणून येतं, म्हणजे डोअरचा प्रॉब्लेम आहे, डोअर व्यवस्थित बसलं नाही असा प्रॉब्लेम येतो. आणि जेव्हा मी अशा पद्धतीनं पाय लावून एकदम जोरात प्रेस करते तेव्हा ते लागतंय. म्हणजे ही एक मशीनला खोड लागली, खूप दिवस झाले लागले. त्यामुळे हे दरवाजे कधी पण ओपन केले एकदम असे जोरात धाड करून आपटायचे नाहीत, अन्यथा हे लूज पडतं आणि मग ते प्रॉब्लेम येतात. याला आता तोच प्रॉब्लेम आहे, नॉर्मल कधीच लागणार नाहीये.
आरू संग मी जेव्हा काम करते किंवा वेळ घालवते त्यावेळेला अजिबात बोर होत नाही, कारण का आरू इकडचं तिकडचं लय विषय काढतो. इथंसुद्धा खूप विषय काढलेला होता. मी तेव्हा केवढं होतो, जेव्हा फोटो काढला तेव्हा केवढं होतो, ती चादरच तू कुठे कधी घेतली होती तेव्हा मी केवढा होतो, मग त्यावेळेला मी लहानपणी वापरली का वगैरे अशा खूप गोष्टी विचारण्यात येतात. आणि तुमच्या कमेंट असतात की असल्या उन्हाळ्याच्या चादरा कोण वापरतं, तर आपली किट्टो राणी. अक्षरशः वरनं समजा कडक ऊन आणि एकदम घाम सुटतोय आणि त्यामध्ये सुद्धा ती पोरगी एकदम मुस्कुटून म्हणजे तोंडावरनं कांबरून घेते आणि पाचवर फॅन लावते, सगळ्या खिडक्या दारं उघडी सोडते आणि झोपते. त्यामुळे तिच्या चादरा ह्या कायम दिसणार 12ही महिने.
होय, तो टेडी त्याला गिफ्ट म्हणून दिला, तर टेडीचं नाकच गायब केलं.
कुठे गेला?
पॅन्थर.
पॅन्थरने खाऊन टाकलं काय?
पॅन्थर घेतला आणि तसं वास करत होता आणि मी घेतलो की काढून आणि नाकच गायब.
एक एक कमी आहे ती वाट लावायला घरात.
आणि ते पण आज कसं सोप्यावर बसून.
हा.
हा.
इथं वर आणलं होतं त्याला.
इथं वरती सोडलं नव्हतं का तो आधी? मी वरती आलो, म्हणजे सगळी खाली होती का ते केक बनवायला ती आणि हे वरती आला की.
मी मुंबईला गेलो.
हा, हे वरती आलाय, बघतोय तरी असं टेडी कुठं आणला? टेडी होता इथं ठेवलेला, इथनं आला सोप्या घेऊन बसलेला आ असं करत.
ओके.
ना आल्या ग या ह्याला लागल्या तुम्ही.
काय माहित, किड मकडी पडल्या ना त्याला पण मुंग्या लागते ते बाबा.
आता त्यांना उन्हाळ्यात तर बाहेर गेल्या मात्या असत्या गरम, त्यांना खायला काय मिळत नाही. तर मावशांना बघा, ऐक मी हे डंबल तयार केलं त्याला ऑइल पेंट्सच्या बॉक्सनं. बघा, हे 4 दिवस झाले याला करून. मग माझी बॉडी वाढवाय बघाले.
धान्य खाण्यासाठी जे काय असेल पक्ष्यांसाठी बांधलेलं ते तिथं जास्त खाल्लं जात नाही. आतले जेवढे आहेत तेवढेच खातात, बाहेरचे जे आहेत ते बाहेरच चालू असतं त्यांचं चिवचिव, म्हणून ते आता जागा जी आहे ती चेंज करणार आहे. असं वरचं आता आवरलेलं आहे. परवा जसं किट्टवरती थोडीशी मी पण फायरिंग केली, तिच्या मावशानी पण थोडंसं बोलल्यापासून जो पसारा घालायचा म्हणजे प्रमाण आहे ना ते कमी झालेलं आहे, त्यामुळे वरचं मला कमी वेळेत आवरायचं होतं. आता परशी वगैरे जी आहे ते पुसणार नाही आहे, कारण कसं आदल्या दिवशीच परशी लेट पुसलेली.
ती पिवळी आणल्या बघ काय ती ट्यूब मोठी, त्या नवीन आलेली ग, ती दिदी वापरते बाई दररोज.
ओके चला, आता उद्या साफसफाईला किंवा वर कामालाच.
उद्या कसली साफसफाई आता?
अरे तसं नाही, डेलीच्या साफसफाईला येऊन असं करा, तुम्ही घाण करा, मी एकटी साफ करायला. वरती हीट जास्त मारतंय रे.
कशाला लावायला?
दार बंद ठेवायचं, धुळे इथं कोण नसेल तर दार बंद ठेवा. तर आज सकाळच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे वांग, मस्त असं चमचमीत वांग. त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. एवढं प्रमाण घेतल्यानंतर थोडंसं कोथिंबीर आणि हे सगळं मी भाजून घेतलं आणि हलकंसं तेल टाकलेलं आहे. तेल एवढ्यासाठी टाकायचं आहे की बघा व्यवस्थित बाकीचे पदार्थ जे आहे ते भाजले जातात. शेंगदाणा भाजताना तेल नाही टाकायचं, नंतर टाकायचं.
थोडीशी खसखस आणि तीळ घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात आणि ते सगळं मी वाटण करून घेणार आहे. वांगी मी 8 भागामध्ये कट केलेले आहेत, 4 काप न लावता 8 काप लावून घेतलेले आहेत. तरी पण मी भिवून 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 करते, पण दादाचं असं म्हणणं होतं की थोडंसं असं अखंड वांगं कर, खायला पण दिसायला पण बरं वाटते, म्हणून त्यांच्यासाठी आपलं केले. अन्यथा मी डायरेक्टली 2 भाग करूनच करत असते. तेलामध्ये व्यवस्थित मी वांगं थोडंसं भाजून घेतलं, कच्चापणा जो आहे तो निघून जातं. त्यावेळेला जर मीठ टाकलं तरी पण त्या वांग्याला चव जास्त येते. आणि जो आपला बनवलेला मसाला होता तो सगळा मसाला जो आहे तो मी वापरलेला आहे, ज्याच्यामध्ये धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, घरचं काळं तिखट आहे आणि आपल्या एका ताईनं पाठवलेले जे मसाले होते मी तुम्हाला परवा शेअर केले, तिचे मसाले खूप सुंदर आहेत. त्यातले थोडे थोडे मसाले जे आहेत ते पण मी वापरलेले आहेत. पाणी टाकलं आणि जे आपलं थोडंसं भाजून घेतलेलं वांगं होतं ते वांगं ॲड केलेलं आहे. आता ह्याला काही जास्त म्हणजे वाफ द्यायची किंवा झाकून ठेवायची गरज नाही, कारण ऑलरेडी सगळंच मी भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे अंदाजे माझ्या हिशोबाने टाकलेलं आहे पाणी. शेवटला मी कधी पण भाजी सगळी झाली ना मग शेवटला मीठ टाकते, आधी नाही टाकत, कारण का भाजीची क्वांटिटी बघून ठरवायचं असतं की बाबा आपण मीठ टाकायचं किती न टाकायचं. अन्यथा काय होतं बघा की आपण काय करतो, आधी टाकलं ना पुन्हा पाण्याचं प्रमाण कधी कमी आणि कमी जास्त झालं तर भाजीचं टेस्ट जे आहे ते खारट किंवा आळणी होते, म्हणून शेवटला टाकायचं. चपात्या वगैरे आता करून घेतल्या. आज सिंगल असंच जेवण असणार आहे. भात बनवलेला, चपाती बनवलेली आणि वांग्याची भाजी बनवलेली होती. बाकी दही ताक वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लावलेल्या असतात, त्यामुळे ते कधी कधी चालून जातं.
पुन्हा आणि हे भटाराचं पोतं बाजारामध्ये आलेलं आहे आणि ते पॅन्थरला पण बिघडवायला लागले. तर
अगं लेकरू आहे.
हा लेकरू आहे, लेकराला बिघडवायची कामं तुम्ही करा.
आपणच किती खायचं? अरे पिल्या, पॅन्थर घेऊन
हां, हे त्यात सामील.
तुला पाहिजे काय? मागून घे. असं चोरट्या कधी करू नकोस.
कोण चोरट?
तुला पाहिजे असेल तर मागून घे आमच्याकडं. अरे हे लहानपणापासून खात आलेलो आहे, त्याला विसरून चालेल का?
तुमच्या दादाची एक स्टोरी आहे. तुमचे दादा लपाछपी खेळताना कपाटात जाऊन बसले आणि तिथंच झोपले. <laughs> तिथंच झोपले. सगळं घर बार हुडकून हुडकून दमलं आणि संध्याकाळी जाग आल्यानंतर कपाटातून बाहेर आले. <laughs> असले तुमचे दादा होते. मग विचार करून सांगा किती खोडकर असतील. गोदरेजची तिजोरी.
गोदरेजची तिजोरी जाड होतं कपाट.
हां, त्यामध्ये एक माणूस वर बसत होता.
मग 3 फूट असते ती असं.
हां,
3 फुटात लहान बाळ किती बसते? भया एवढं, भया एवढं.
हां.
दादाचा डबा दिला, दादाला नाश्ता दिला, दादा गेले कामावर. त्याच्यानंतर मग ह्या सगळ्यांचा नाश्ता जो होता तो दिला. सगळ्यांना वेगवेगळं घालावं लागतं, नाहीतर भांडणाची हुर्दी एवढी आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन मी क्लिप काढून की प्रचंड प्रमाणात खाण्याच्या वेळेला भांडणं केली जातात. वीरू जो आहे तो शांत आहे, पण शेरू आणि पॅन्थर खूप आगाव आहे. असो, मी व्हिडिओ सेंड करते. आवडलं तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.